स्टार्ट.
माय मराठी समूह आयोजित DeepSharan चॅनेल प्रस्तुत याचा पुन्हा करा चौरंग यासाठी मी धनश्री केदार गाडगीळ माझे हे स्वलिखित सादरीकरण करत आहे. आज फेसबुकवर मी एक पोस्ट वाचली की शिवाजी महाराजांनी जसं बलात्कारासाठी शिक्षा म्हणून चौरंग करा अशा शिक्षा सुनावल्या होत्या, आज पुन्हा ती वेळ आली आहे का, म्हणून हा मी लेख लिहिते आहे. आज भारतात चाललेल्या घटना बातम्यांमध्ये, फेसबुकवर, सोशल मीडियावर बघितलं आणि मन अगदी सुन्न होऊन गेलं. खरं तर संतांची भूमी असलेला भारत देश माझा, त्या भारतावर इतके आणि वाईट इतके वाईट दिवस यावेत का? इतकी आपली संस्कृती आणि आपण संस्कार विसरलो आहोत का? खरं तर इतके आपण षंढ, लाचार, हीनदीर झालो आहोत का? मला प्रत्येक स्त्रीला माझ्यासहित एक प्रश्न विचारावासा वाटतो की ज्यांनी महाराष्ट्राला स्वराज्य निर्माण करणारा पुत्र दिला त्या जिजाऊच्या लेकी आपण, अहिल्याच्या सख्या, झाशीच्या राणीच्या पावलावर पाऊल टाकणाऱ्या आपण इतक्या लाचार झालो आहोत का गं? इतकं आपल्याकडं बळ नाही आहे का की समोरचा आपल्याला त्रास देतोय आणि नजरेने सुद्धा आपले लचके तोडतोय आणि आपण फक्त वाचवा वाचवा अशा हाका मारत कुणीतरी येण्याची वाट बघतो. मग जिजाऊची लेक म्हणण्याचा अधिकार आपल्याला नाही. वेळ प्रसंगी जिजाबाईंनी पण तलवार हातात घेतलीच की, मग आपणच का मागे राहायचं? आपल्याकडे 10 हत्तींचं बळ आहे. आपणच आपल्याला स्वतःला आणि आपल्या लेकी, सुना, नाती जपाव्यात. कुणी कशाला हवंय मदतीला? अरे आला कुणी छेडायला तर दिसेल ते उचला आणि फोडा त्याचं डोकं. मनगटातील बांगड्यांचे हात इतके कमजोर असूच शकत नाहीत. बाहेर पडताना मिरीचे स्प्रे बरोबर बाळगावेत. स्वतःबरोबर कोयता, धारदार चाकू अशी शस्त्रे बाळगावीत की ती इतकी धारदार असावीत की वेळ प्रसंगी त्याचा पुन्हा चौरंग करता येईल. मग पुन्हा कुणाचीच हिंमत होणार नाही छेड काढायची. मग बलात्कार करणे तर दूरच राहिलं. एकदा हे करून बघाच, मग मेणबत्ती जाळायची वेळ येणार नाही. म्हणून म्हणते बायांनो, आपल्या जिजाऊचा पदर खूप मोठा आहे, त्याला कमीपणा आणायचा आहे का? मर्दानी झाशीच्या राणीचं शौर्य तर आपल्याला माहितीच आहे. तिची मान उंच आहे, ती उंचच राहू दे. खरं तर मला राणी पद्मिनीचा पण राग आला आहे, कारण जोहार करायच्या ऐवजी हातात तलवारी का नाही घेतल्या आणि का नाही छाटल्या गनिमांच्या माना? मग विचार कसला करताय? उचला शस्त्र आणि आलाच कोणी तर फोडा त्याचं मस्तक. कुणीतरी पूर्वी एक कविता केली होती, त्यातील एक ओळ अशी आहे की द्रौपदी अब शस्त्र उठाओ कान्हा ना आएगा.